महाराष्ट्रातील सत्ताधारी महायुती आणि विरोधकांची महाविकास आघाडी या दोन्ही बाजूंचं लोकसभा निवडणुकीचं जागा वाटप अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. यासाठी बैठकांची खलबतं सुरूच आहेत. महायुतीत शिंदे आणि अजित पवार आपली मागणी मांडत आहेत, तर महाविकास आघाडीत वंचित बहुजन आघाडी दबाव टाकून जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करत आहे. असं काहीसं चित्र पाहायला मिळतंय. आता कोणती जागा कोण लढवेल याची उत्सुकता लागलेली असतानाच हे स्पष्ट होईल जेव्हा लोकसभा जागा वाटप होतील महाराष्ट्रातील. परंतु यानंतर दुसरी उत्सुकता आहे ती म्हणजे महाराष्ट्रातील कोणत्या जागेवरून कोण निवडून येईल, कोणाला कोणती जागा मिळेल. यासाठी एक सर्वे प्रसिद्ध झाला. एक सर्वे महाराष्ट्रातील 48 जागावर कोण निवडून येईल या बाबतीतचा आलाय, त्याविषयी जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. मंडळी, सध्या देशात निवडणुकांचा हंगाम सुरू आहे. पुढील आठवड्यात देशातील सार्वत्रिक निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे. लोकसभेच्या निवडणुकांमुळे सर्व राजकीय पक्षांनी आता कंबर कसली आहे. लोकसभा निवडणुका एप्रिल ते मे महिन्यादरम्यान होण्याची शक्यता वर्तवली जाते. निवडणुका होणार असल्याने आता Opinion Poll आणि सर्वेचा जोरात बाजार सुरू आहे. या सर्वेक्षणातून काही भाजपच्या तर काही इंडिया आघाडीच्या विजयाचे भाकीतही करण्यात आले. या सगळ्यामध्ये इंडिया TV CNXच्या Opinion Pollही नुकताच जाहीर करण्यात आला. त्या सर्वेमध्ये आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्ष भारत इंडिया आघाडी जनतेच्या मूडबद्दल नेमकं काय सांगणार आहे. इंडिया TV CNXच्या 5 ते 23 फेब्रुवारी दरम्यान देशातील सर्व 543 लोकसभा जागावर हे सर्वेक्षण करण्यात आलंय. या सर्वेक्षणात 1,62,000 लोकांचा कल जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. त्यामध्ये 84,352 पुरुष तर 78,550 महिलांचा समावेश होता. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप आणि NDAच्या युतीचा मुकाबला करण्यासाठी काँग्रेससह अनेक विरोधी पक्षांनी गेल्या वर्षी इंडिया आघाडीची स्थापना केली होती. मात्र सध्या आघाडीमध्ये बिघाडी होताना दिसून येते. तरीही काँग्रेस या आघाडीसोबतच निवडणुका लढण्याच्याच मानसिकतेत असल्याचं दिसतंय. इंडिया TV CNXच्या Opinion Pollनुसार आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या ऐतिहासिक घसरण देशपातळीवर होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या सर्वेनुसार या निवडणुकीत काँग्रेसला केवळ आणि केवळ 37 जागा जिंकता येणार आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या इतिहासात यावेळसारखी वाईट परिस्थिती काँग्रेसला कधीच आली नव्हती. देशात 2014 आणि 2019मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेसची स्थिती बिलकुल चांगली नव्हती, परंतु यापेक्षा देखील वाईट नव्हती. 2014च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला 42 जागा मिळाल्या, तर 2019मध्ये काँग्रेसला 10 जागा वाढून 52 जागा मिळाल्या होत्या. परंतु आता या Opinion Pollनुसार येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसचा हा आकडा खूपच खाली जाणार आहे. त्यामुळे सर्वात जुना पक्ष असलेल्या काँग्रेससाठी, राष्ट्रीय काँग्रेससाठी ही दयनीय संख्या, दयनीय आकडा असल्याचं बोललं जात आहे. तर आगामी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात नेमकं कोण विजयी होणार आहे याबाबतही Opinion Pollमध्ये जाहीर करण्यात आले. मागील 5 वर्षात महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलून गेली आहे. अशातच आता ह्या इंडिया TV आणि CNXच्या Opinion Pollमध्ये 48 मतदारसंघात नेमकं कोण जिंकणार याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. महाराष्ट्रात शिवसेना, ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे तीन पक्ष म्हणजेच महाविकास आघाडी म्हणून राज्यात निवडणुका लढवणार आहेत. तर दुसरीकडे महायुतीमध्ये शिवसेनेचा शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट आणि भाजप हे तीन पक्ष एकत्र येऊन महायुती म्हणून निवडणूक लढवणार आहेत. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती ही निवडणूक होणार आहे 48 जागावर. तर इंडिया TV CNXच्या Opinion Pollनुसार महाविकास आघाडीला राज्यात 48 पैकी केवळ 13 जागा मिळणार आहेत, तर महायुतीला 35 जागा, तब्बल 35 जागा मिळण्याचा अंदाज यामध्ये वर्तवण्यात आला आहे. ज्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाला 8 जागा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 3 जागा आणि काँग्रेसला केवळ 1 जागा मिळणार आहे. 2019मध्ये ठाकरे अर्थात शिवसेनेत फूट नव्हती तेव्हा 18 जागावर शिवसेना जिंकलेली होती, तर राष्ट्रवादी काँग्रेसला 4 जागा मिळालेल्या होत्या आणि काँग्रेसला केवळ एक चंद्रपूरची बाळू धानोरकर यांची जागा मिळाली होती. त्यानुसार आत्ता हा बदल पाहायला मिळतोय. त्याचं कारणही तसंच आहे, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस दोन्हीतही फूट पडली आहे. यामध्ये काँग्रेसला रामटेक आणि हिंगोलीची जागा मिळेल असा अंदाज या पोलनुसार वर्तवण्यात आला आहे. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सातारा, माढा आणि शिरूर या 3 जागावर यश मिळेल असं सांगण्यात आलं आहे. तर nashik, दक्षिण मुंबई, परभणी, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, शिर्डी, हातकणंगले या 8 जागावर शिवसेना ठाकरेंना विजय मिळणार आहे असं वर्तवण्यात आलं या CNXच्या इंडिया TV पोलनुसार. तर उर्वरित 35 जागावर महायुतीचा विजय होणार आहे या पोलनुसार अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामध्ये विशेष म्हणजे सुप्रिया सुळेंची बारामतीची जागा जी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवारांचा गड मानली जाते ती अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाईल असा अंदाजही वर्तवण्यात आला आहे. मग सुनेत्रा पवार यांचा विजय होईल का हे पाहणं तिथून महत्त्वाचं ठरणार आहे. तर बहुचर्चित पुण्याच्या जागेवर भाजप बाजी मारणार असल्याचा अंदाज या Opinion Pollनुसार वर्तवण्यात आला आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला 6 जागा या पोलनुसार मिळणार आहेत, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला बारामती, कोल्हापूर, रायगड, मावळ अशा 4 जागावर विजय मिळेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. परंतु आता यामध्ये कोल्हापूरमधून महाविकास आघाडीकडून शाहू महाराजांना उमेदवारी देण्यात येणार आहे, त्यामुळे ही जागा खरंच महाविकास आघाडीला मिळणार नाही का हाही तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. तर उर्वरित 25 जागावर भाजपला मोठा विजय मिळणार असल्याचा अंदाज या सर्वेनुसार वर्तवण्यात आला आहे. मग यावर नेमकं तुम्हाला काय वाटतं? 48 जागांपैकी 35 जागावर खरंच महायुती जिंकेल का आणि महाविकास आघाडीला 13 जागा मिळतील का? नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब देखील नक्की करा.